बस, याला आवाज लय जबरदस्त.
त्याला जाळ, धूर, आवाज आणि छरा छरा लागला की जखम होती. नेमबाजी शिकणं, आउटसाईडला घर असेल संरक्षण म्हणून वापरलं जातं. शेतात जर तुम्ही काय लावता डाळिंब, द्राक्ष, अंजीर, तर त्याच्या राखण्यासाठी चालतं. याला कुठल्याही प्रकारे लायसन्स लागत नाही, असं बिलाव प्रिंटेड आहे, त्याच्यामुळे पोलीसचं वगैरे काय अडचण येणार नाही. तर त्यासाठी एकदम चांगलं आहे.
संरक्षणासाठी चांगले बा सगळ्यात, म्हणजे एक नंबर. याच्यामध्ये छर्रा संपलं तर आता जे तुम्ही बार काढला त्याच्यासाठी त्या काय आहे नेमकी ते?
आवाजाची कॅप येते एक आणि छरा येतो.
छरा येतो. मग आवाजाची समजा छरा नाही टाकला, नुसती कॅप टाकली नाही होणार, म्हणजे ते दोन्ही लागणार.
तर नाही होणार. टाकलं तर आवाज येणार आणि नुसता छरा टाकला तर जाऊन लागू शकतो.
जाऊन लावू शकतो. म्हणजे आवाजासाठी आपल्याला ती छरा घ्यावं लागणार. आता हे घ्यायचं म्हणल्याच्यानंतर हे आपल्याला तुम्ही बंदुकी पाबळ इथं?
पाबळलाच राहिलाय मी इथं. हा, केंदूर पाबळला.
शिक्रापूरच्या तिथलं. अच्छा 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 अच्छा. किंमत काय आहे त्याची?
किंमत 3500पासून पुढे येतात. म्हणजे जी 7500 रुपयाला येते ती 3.5ला येते. हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बाकी ह्याच्यात अडचण येणार नाही.
आता 3,000ला कोणती ना?
ही 3.5ला येते, ही 4.5ला येते.
ती खाली ठेवू. ती कितीला आहे?
ही 3.5, 4.5 आणि 5.5.
का फरक काय असा?
रेंजचा फरक आहे.
मग हिची रेंज किती आहे 3.5ची?
80 फूट, 100 फूट, 125 फूट.
अच्छा, अशा रेंज आहेत का त्याच्या?
आवाज 1 किलोमीटर जातो नाईटला ओपन स्पेसमध्ये.
कितीला आहे?
3500पासून पुढे.
त्याला एक एक बार काढायला किती खर्च येतो?
4 ते 5 रुपये पकडून झाला.